नमस्कार शेतकरी मित्रांनो, pik Vima 2022चा मंजूर करण्यात आलेला आहे. ज्या लाभार्थ्यांना pik Vima 2022चा मिळालेला नाही आहे अशा लाभार्थ्यांना हा पीक विमा दिला जाणार आहे. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये ज्या कंपन्या 2022 मध्ये तुमच्या जिल्ह्यासाठी होत्या अशा जिल्ह्यासाठी 2,93,99,316 रुपयांचा बजेट मंजूर करण्यात आलेला आहे. पूर्ण माहिती शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, पूर्ण माहिती सविस्तररित्या समजून घ्या. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2022 करिता रुपये 2,93,99,316 इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यासाठी मंजुरी देण्याबाबतचा हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, 2022 मध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना कमी प्रमाणात मिळालेला आहे अशा शेतकऱ्यासाठी ही निधी मंजूर करण्यात आलेली आहे. पूर्ण माहिती आपण समजून घेणार आहोत. महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागांतर्गत हा शासन निर्णय 29 जानेवारी 2024 रोजी घेण्यात आलेला आहे. पुढे माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, आपण पूर्ण स्टेपनुसार समजत जाऊया. मित्रांनो, तुम्ही 2022 मध्ये पीक विमा भरलेला असेल तर तुम्हाला त्या पावतीवरती उल्लेख असेल तुमच्या जिल्ह्यासाठी कोणती कंपनी होती, त्या कंपनीचं नाव सुद्धा समोर देण्यात आलेलं आहे, ते सुद्धा आपण जाणून घेऊया. प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्याची कारवाई करण्यात येत असून काही प्रकरणी पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात परिगणित होत आहे. अशा प्रकारामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना विमाच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई रक्कम 1000 पेक्षा कमी येत असल्याने किमान रक्कम 1000 अदा करण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक 1 अन्वये निर्णय घेण्यात आला असून संदर्भ क्रमांक 2च्या परिपत्रकान्वये सदर योजनेसंदर्भातील अवलंबायची कार्यपद्धती आणि अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत. आता यामध्ये जे अटी शर्ती आहेत हे सुद्धा आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. आता शासन निर्णय आपण या ठिकाणी काय सांगण्यात आलेला आहे हे समजूया. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक 4 येथील दिनांक 19/1/2024 पत्रान्वये प्रस्थापित केल्यानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2022 करिता स्तंभ क्रमांक 6 मध्ये एकूण 2,93,99,316 इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे.
मित्रांनो, मान्यता देण्यात आली आहे, बजेट सुद्धा आलेला आहे. 2022चा ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही आहे अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केला जाणार आहे. यामध्ये गेल्या वर्षी जे 5 कंपन्या होत्या, भारतीय कृषी विमा company limited, ICICI Lombard general insurance company, HDFC agro general insurance company, Bajaj Allianz general insurance company, United India company limited अशा कंपन्या होत्या 5. तुमच्या जिल्ह्यासाठी कोणती कंपनी आहे हे पाहून घ्या, पीक विमाच्या पावतीवरती उल्लेख केलेले असेल. मित्रांनो, तुम्ही जर गेल्या वर्षी पीक विमा भरला असेल तर तुम्हाला हा पीक विमा नक्की मिळणार आहे. याच्या पुढील एका व्हिडिओमध्ये नवीन एक शासन निर्णय अजून pik Vima 2022 संदर्भात रब्बी हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी भरलेला आहे त्या संदर्भात सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. धन्यवाद.